बघा कसं छान दिसतंय. झटपट अगदी 5 मिनिटात तयार होतं. तुम्ही पीठ मिक्स करून ठेवलं तर 5 मिनिटात तयार होतं आणि खूप टेस्टी लागतं. करून बघा. माझ्याकडे ही पीठं तयारच असतात. मसाले आपले रोजचेच लागतात. कांदा, टोमॅटो तर आपण डेली वापरतो आणि तेच साहित्य वापरायचं आहे, वेगळं असं काही वापरायचं नाही आहे. त्यामुळं पटकन तयार होतो नाश्ता हा. तर करून बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. माझा आवाज थोडासा बसलेला आहे. 3-4 महिने झाले मला आवाजाचा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळे माझा आवाज मोठा वाटत असेल त्याबद्दल sorry. Thank you friends, thanks for watching. Hello friends, आज मी बनवणार आहे भाजणीचं थालीपीठ. त्यासाठी लागणारं साहित्य: टोमॅटो, ओवा, तिखट, हिंग, हळद, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, कांदा, गरम धना जिरा पावडर. इकडे आहे भाजणी, भाजणीचं पीठ आहे. भाजणी म्हणजे आपण चकलीसाठी जी भाजणी काढतो तीच भाजणी आहे. आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. आता मी तवा गरम करायला ठेवला होता, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि पीठही चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, आता मी तव्यावरती घालते. खरं तर थालीपीठ हे थापून केलं जातं, पण मला आता सकाळीच तेवढा वेळ नाही आहे, कारण मुलांना कॉलेजला जायचं आहे आणि झटपट काहीतरी नाश्ता बनवायचा होता, म्हणून मी हे थालीपीठ बनवते. कारण हे माझ्याकडं तयारच असतं पीठ, मी तयार करून ठेवते. अचानक नाश्ता बनवायचा झालाच तर पटकन होतो, खूप चविष्ट लागतो. कारण याच्यामध्ये सगळ्या डाळी, धान्य मिक्स केलेले असतात, शिवाय त्याच्यामध्ये मसाले पण मिक्स केलेले असतात, दळून आणताना धणे घातलेले असतात, जिरे, त्यामुळे ते खूप छान लागतं. झालं आपलं झटपट भाजणीचं थालीपीठ. तुम्हाला जेवढं हवं तेवढं पसरवून घ्या. जाड पण ठेवू शकता, बारीक म्हणजे पातळ पण ठेवू शकता. मी मध्यम पसरवते, जेवढं पसरेल तेवढं पसरवून घेणार. आता आपण थोडंसं वरून पण तेल घालूया, कारण ते आपण पलटू ना तेव्हा पण त्याला तेल खाली लागलं पाहिजे. आता आपण याला चांगलं शेकून घेऊया. आपण लाकडी पलिता आहे माझ्याकडे, त्याने शेकून घेऊया. गॅस फार मोठा करू नका, करपतो, त्यामुळे मंद आचेवरच करा. हे बघा कसं खरपूस शेकलेलं आहे. दोन्ही बाजूनी खरपूस शेकून घ्यायचं. हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता किंवा असंही खाऊ शकता, मेयोनीज सोबत खाऊ शकता, टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता, साधा ठेचा असेल त्याच्यासोबतही छान लागतं, दहीसोबत छान लागतं, नारळाच्या चटणीसोबत, नाहीतर असंच खा, खूप छान लागतं. हे बघा दोन्ही बाजूनी खरपूस शेकून झालेलं आहे. आता मी काढून घेते.